टिंबर एरिया सांगली येथे शेती लँड डेव्हलपर्स अशोक चंद्रप्पा मासाळे, राहणार टिंबर एरिया सांगली यांची 36,60,100 रुपयांची फसवणूक करून गुरुवार पेठ मिरज येथे विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी आरोपी इब्राहिम मोहम्मद साब नायकवडी इनामदार आणि जास्मिन मोहम्मद साब नायकवडी इनामदार, दोघे राहणार गुरुवारपेठ छलवादी गल्ली मिरज यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अशोक मासाळे हे श्री डेव्हलपर्स अँड कन्सल्टंट या फर्मच्या माध्यमातून भूविकासक म्हणून काम व्यवसाय करतात. संशयित आरोपी यांची समतानगर मिरज येथील गट नंबर 7442 आणि गट नंबर 75 तसेच सर्वे नंबर 169 अ 2, जुना सर्वे नंबर 853 अ 2 या मिळकतीचे उतारे संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांना दाखवून सदर जागेची फिर्यादी यांचे श्री डेव्हलपर्स अँड कन्सल्टंट यांना विकसित करण्यासाठी देण्याचे खोटे आश्वासन देऊन टिंबर एरिया या ठिकाणी विकसन करारपत्र करून फिर्यादीकडून 36,60,100 रुपये इतकी रक्कम चेकने आणि रोखीने स्वीकारून फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली आहे. तसेच फिर्यादी हे त्यांचे मित्र नेमगोंडा बाबा पाटील आणि किरण आडमोठे याचे आरोपी यांचे मिरज येथील छलवादी गल्ली येथे त्यांच्या घरी गेले असता संशयित आरोपी इब्राहिम नायकवडी आणि जस्मिन नायकवडी इनामदार यांनी फिर्यादी यांना आम्ही तुम्हाला जागा देणार नाही आणि आमची केस मिटल्यानंतर इतर व्यक्तींना विकू, आम्ही आपले पैसे देऊ, तसेच आपण आमच्या विरोधात तक्रार दिल्यास आम्ही तुमच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा नोंद करू, महाराष्ट्रात आमचे कोणीही वाकडे करू शकले नाही, तुम्ही तुमच्या जमिनीच्या व्यवहाराबद्दल पुन्हा फोन केला तर आमच्या इतके वाईट कोणी नाही, अशी धमकी दिली आहे. ही घटना जून 2022 ते मार्च 2024 रोजीच्या दरम्यान घडली आहे, असे विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले. त्यानुसार दोघांवर 4 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक पोवार हे करीत आहेत.